नाशिकच्या त्र्यंबकेश्वर पर्वताच्या पायथ्याशी एक जुना शांत तलाव आहे. लोक त्याला गंगाद्वार तळं किंवा कुशावर्त कुंड म्हणतात. असं म्हणतात की इथूनच गंगा नदीचा उगम झाला. पण हे फक्त धार्मिक स्थळ नाही. इथं काहीतरी अदृश्य शक्ती काम करत असल्याचं लोक आजही सांगतात. शेकडो वर्षांपूर्वी एका ऋषीने इथे तपस्या केली होती. त्याने देवांना आव्हान दिलं, मी गंगेला इथे आणीन. आणि आश्चर्य म्हणजे काही दिवसांनी या डोंगरातून पाणी वाहू लागलं. लोकांनी त्याला चमत्कार म्हटलं. पण पुढच्याच दिवशी त्या ऋषीचा देह तलावात सापडला. त्यानंतर दरवर्षी श्रावण महिन्यात या तलावातून अनाकलनीय प्रकाश बाहेर येतो आणि पाण्याच्या वर धुरासारखा कुंद झोत दिसतो. स्थानिक लोक सांगतात, काही काळापूर्वी काही तरुण रात्री तलावाजवळ गेले होते. त्यांनी पाण्यातून गूढ आवाज ऐकले आणि एक तेजस्वी प्रकाश दिसला. पण दुसऱ्या दिवशी त्यापैकी एक जण गायब झाला. शोध घेतला गेला, पण त्याचा काहीच मागमूस सापडला नाही. फक्त त्याच्या मोबाईलमध्ये शेवटचं व्हिडिओ होतं, ज्यात पाण्यावर प्रकाशाचं वर्तुळ फिरताना दिसत होतं. वैज्ञानिकांनी तपास केला तर तलावाच्या पाण्यात काही अनोखे चुंबकीय गुण आढळले. कंपास नीट फिरत नव्हता आणि काही इलेक्ट्रॉनिक उपकरणं बंद पडत होती. जणू काही पाण्यात इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जी फील्ड आहे. काहींचा विश्वास आहे की या तलावाच्या तळाशी प्राचीन यंत्र किंवा देवांचा प्रवेशद्वार आहे. रात्री या तलावाजवळ जाऊ नका, पाणी तुम्हाला ओढून घेईल. आणि खरंच काही वेळा रात्री तलावात लहरी उठतात आणि अचानक शांती पसरते. काहींच्या मते हा देवांचा श्वास आहे, तर काहींच्या मते त्र्यंबकेश्वरचं रहस्य अजून उलगडलं नाही.